नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव, तर वाशी मार्केटमधील कांदा बाजार भाव. तर आज सकाळची ताजी अपडेट आपल्याला बघायला मिळत आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा. तर चला तर बघूया. बाजार समिती आहे मुंबई, कांदा आहे उन्हाळ. तर मित्रांनो, निर्यात बंदी हटवल्यामुळे कांदा दरात सुधारणा बघायला मिळत आहे. तर उन्हाळ कांद्याला मुंबई बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे दहा हजार पाचशे एकतीस क्विंटलची. तर मुंबईमध्ये आवक चांगल्या प्रमाणात असून कमीत कमी दर इथे अकराशे रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजेच सरासरी भाव तेराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका आहे. तर जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल मुंबईमध्ये कांदा विकलाय. तर मित्रांनो, निर्यात बंदी हटवल्यामुळे कांदा दरात लवकरच सुधारणा बघायला मिळणार आहे.